सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार. प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये जय गणेश चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं गणेश जयंतीनिमित्त भव्य नागरी सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला परिसरातील नागरिक, कार्यकर्ते आणि भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. याप्रसंगी भारतीय जनता पार्टीच्या नगरसेविका संगीता जाधव तसेच नूतन नगरसेवक तात्यासाहेब वाघमोडे, मंजरी किल्लेदार आणि सात्विक बडवे यांचा औपचारिक आणि मानाचा नागरी सत्कार करण्यात आला. जनतेच्या विश्वासातून निवडून आलेल्या या चारही नगरसेवकांचे कार्य भविष्यात अधिक गतिमान व्हावे या उद्देशानं हा सत्कार आयोजित करण्यात आल्याचे आयोजकांकडून सांगण्यात आले. हा सत्कार मंदिराचे पुजारी चंद्रकांत कल्याणकर आणि साईनाथ गडगी यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी श्री गणेशाचे पूजन करून कार्यक्रमास प्रारंभ करण्यात आला. त्यामुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. कार्यक्रमाची प्रस्तावना चंद्रशेखर गुजले सर यांनी केले. त्यांनी आपल्या भाषणात गणेश जयंतीचे सामाजिक व सांस्कृतिक महत्त्व अधोरेखित करत लोकप्रतिनिधींनी जनसेवेसाठी सदैव तत्पर राहावे असे आवाहन केले. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी मंदिराचे आधारस्तंभ राज कल्याणकर तसेच त्यांच्या सहकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. या आयोजनात योगेश पिंपळे, विजय नीली, योगेश कल्याणकर, व्यंकटेश पुठ्ठा, ओम गुरव, ओम बालेकर यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी जबाबदाऱ्या पार पाडल्या. सत्काराला उत्तर देताना नगरसेवकांनी नागरिकांचे आभार मानले आणि प्रभागातील विकास कामे, नागरी सुविधा आणि मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध राहण्याचा निर्धार व्यक्त केला. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व उपस्थित भाविक व नागरिकांसाठी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या भव्य सत्कार सोहळ्यामुळे प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये उत्साहाचे आणि सकारात्मक वातावरण निर्माण झाले.
चारही उमेदवार पॅनल टू पॅनल निवडून आल्याबद्दल सर्वप्रथम आमच्या चॅनलतर्फे आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो सर. आणि इथंच आपण बोललात की तो इंडिया आहे, इथं भारत आहे आणि भारतात सर्व जाती धर्माचे लोक मिळून मिसळून गुण्या गोविंदाने आनंदाने राहत आहेत. तर हा भारत अधिक सुजलाम सुफलाम करण्यासाठी आपण काय करायचं?
या भागातल्या आता बोलण्याप्रमाणे मी जेव्हा इलेक्शनला फिरत होतो, तेव्हा दोन करत होतो, त्यावेळी महिलांच्या भरपूर समस्या होत्या की आमच्या गटारी ओपन आहेत, लाईटच्या समस्या आहेत, रस्त्याच्या समस्या आहेत, ड्रेनेज लाईन टाकलेली आहे पण त्याची जोडणी झालेली नाहीये. महानगरपालिकेत वारंवार अधिकाऱ्याकडून त्रास होतो, ते जोडले जात नाही, त्याचे छोटे पैसे मागितले जातात. पण आम्ही त्यांना शब्द दिला होता की तुम्ही जर भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना निवडून दिलं तर आम्ही ते शंभर टक्के काम करू आणि सोमवारपासून पहिल्यांदा जे ड्रेनेज लाईन टाकली सगळी जोडणी ती प्रथमतः पुढच्या आठवड्यामध्ये सर्व पूर्ण करून मिळेल.
तर सोलापूर कुठं तर स्मार्ट सिटी होताना पण सोलापुरातील अर्धवाड भाग तो वंचितच आहे आणि आपला जो प्रभाग आहे वार्ड एकवीस तो बहुतांश भाग अर्धवाडमध्येच येतो. तर अर्धवाड भाग हा सोलापूरसाठी विकसित करण्यासाठी आपण कसा प्रयत्न करायचा?
जास्तीत जास्त खासदार निधी असू द्या, आमदार निधी असू द्या, महानगरपालिकेचा जेवढा जेवढा निधी या भागासाठी खर्चला जाईल त्या जास्तीत जास्त निधी आम्ही या भागात आणू आणि या भागात
आपण स्वतःला किती आव्हानात्मक समजता की आपल्याला अर्धवाड भाग भेटलेला आहे आणि त्याचा सुजलाम सुफलाम करायचा?
आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतोय. गेल्या सतरा वर्षापासून संभाजी आरमार या संघटनेच्या माध्यमातून जनसेवा करण्याचं काम केलेलं आहे. आज नगरसेवक म्हणून निवडून आलोय, असा भाग मिळालाय की त्या भागामध्ये खरोखर नागरिकांच्या एवढ्या समस्या आहेत की समस्या सोडवण्याचं भाग्य पण लागतंय. भाग्य मला मिळालं आणि शंभर टक्के तुम्हाला येत्या पाच वर्षामध्ये कुमठा नाक्याचा चेहरा मला बदल बदललेला दिसेल.
तर आपण सगळे नगरसेवक असाल तर जनतेची सेवा करण्याचं भाग्य लाभलंय या शब्दात आपण जनतेचे आभार मानत आहात. तर सर, आपले चारही उमेदवार आणि पॅनल टू पॅनल निवडून आलेले आहे आणि भारतीय जनता पार्टी ही विरोधातील शिल्लक न ठेवता निवडून आले, राजकारणात इतिहासमय घडवण्याची पार्टी ठरलेली आहे, त्याबद्दल आपण जनतेचे आभार कसे मानतो?
सोलापूर शहर पूर्ण पंचवीस महानगरपालिकेमध्ये पंचवीस ते सव्वीस महानगरपालिकेचे निकाल झालेले आहेत. त्यामध्ये सोलापूर शहर असं आहे की भारतीय जनता पार्टीला एकशे दोन नगरसेवकापैकी सत्याऐंशी जागा भारतीय महा भारतीय जनता पार्टीला एकमुखाने लोकांनी विश्वास ठेवून दिलेला आहे. तर मी नागरिकांना एवढेच हे महाराष्ट्रामध्ये सोलापुरातल्या नागरिकांनी भारतीय जनता पार्टीवर जो विश्वास ठेवलाय आणि सत्याऐंशी नव नगरसेवक निवडून दिल्याबद्दल महाराष्ट्रामध्ये सोलापूरचं नाव मोठं झालेलं आहे. आणि ते सोलापूरचे मोठं नाव झाल्यामुळं देवेंद्र फडणवीस परवा आपले पालकमंत्र्यांनी म्हणले की बाबा देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलंय की आता सत्याऐंशी जागा सोलापूर महानगरपालिकेमध्ये आपल्या भारतीय जनता पार्टीचे आलेले आहेत. तर लोकांनी जेवढा आपल्यावर विश्वास ठेवलाय, तुमच्या खांद्यावर वजन आहे की तेवढा प्रमाणात जास्तीत जास्त प्रमाणात तुम्ही सोलापूरचा विकास करून घ्या. जेवढा लागेल तेवढा निधी मुख्यमंत्री म्हणून मी तुम्हाला द्यायला तयार आहे.
म्हणजे निधीची.
सेवक यांच्या हस्ते या ठिकाणी गणेशाचं पूजन आहे आणि त्याचबरोबर नवनिर्वाचित नगरसेवक जे प्रभाग एकवीस मध्ये निवडून.